साहेब, आज सातारा जिल्ह्यात स्वागत केलंय जंगी. संपूर्ण कार्यकर्ते ऍक्टिव्ह मोडवर आले. आज प्रदेश अध्यक्षपद मिळतात, तुम्ही पहिल्यांदाच सातारा झालाय, जंगी स्वागत अ, तुम्ही अ, केलेलं पाहायला मिळते, काय सांगाल?
स्वर्गवासी यशवंतराव चव्हाण व शरद पवार साहेबांच्या प्रेरित असलेल्या सातारा जिल्ह्यामध्ये साताऱ्याचा सुपुत्र म्हणून एका सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला पवार साहेबांनी, जयंत पाटील, सुप्रियाताई आणि राज्याच्या माझ्या सर्व नेत्यांनी अध्यक्षपदाची मला धुरा दिली, जबाबदारी दिली आणि प्रथमतः अधिवेशन संपल्यानंतर चव्हाण साहेबांच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी कराडला त्यांच्या समाधीस्थळावर जात असताना आज साताऱ्यामध्ये प्रवेश करण्यात आणि प्रवेश केल्यापासून ते अधिक पक्ष कार्यालयापर्यंत, आता इथून शिवतीर्थ नंतर चव्हाण साहेबांच्या त्याला स्मारकापर्यंत मी जाणार आहे, पण कार्यकर्त्यांचा आणि लोकांमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीनंतर आणि पक्षफुटीनंतर जी थोडेसे कार्यकर्त्यांच्या मध्ये एक वेगळ्या प्रकारे नैराश्याची भावना होती ती परत एकदा ऊर्जित अवस्थेत आली. त्याचं प्रत्यंतर आज या ठिकाणी स्वागताच्या निमित्ताने पाहायला मिळत आहे.
कार्यकारिणी काय मधल्या काळात कार्यकारिणी आपली बरखास्त केली गेली होती, तर आता ते त्याचं नियोजन कसं असणार आहे पुढे?
कदाचित हा योगायोग असेल की मला राज्याचं अध्यक्षपद मिळणार होतं म्हणून ही कार्यकारिणी आम्ही बरखास्त केली होती. पण मी आणि सुनीलजी माने अध्यक्ष, आम्ही दोघांनी अनेक तालुक्यांचे आम्ही दौरे केले. मध्यंतरच्या काळात काही अजून नेते मंडळी पक्ष सोडून गेली होती आणि परंतु त्यामुळे तो थोडं थांबलं होतं, अधिवेशन होतं बाकीचे, पण आम्ही ड्राफ्ट तयार केलेला आहे. काय काय करायचं याचा निर्णय सुद्धा झालेला आहे. काही तालुक्यामध्ये परत नवीन बांधणी करावं लागते, ती नवीन बांधणी करण्यासाठी चाचपणी चालू आहे. आता अध्यक्षपद मिळाल्यानंतर बरेच लोक पक्षामध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त करतील, त्यामुळे पक्ष मजबूतीने उभं करण्याचं प्रत्यंतर तुम्हाला काही दिवसात पाहायला मिळेल.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठी अ, मोठं ब- मोठं वेटेज आहे, तर तुम्हाला ते पद मिळतंय आणि आता महाराष्ट्राबद्दल, सातारा जे जिल्ह्याबद्दलच आहे, तर महाराष्ट्राबद्दल कशा पद्धतीची रणनीती असणार तुमची?
हे आता सध्या आम्ही कोणी सत्तेत नाही आहे. महायुतीचे तीन पक्ष सत्तेत आहे. सरकार ज्या पद्धतीने चालतंय ते आपण सगळेजण बघता आहात. आम्ही पहिल्या प्रथम मी आणि रोहितजी पवार आता सरचिटणीस झालेले आहेत. आम्ही दोघांनी आदरणीय जयंत पाटील साहेब असतील, सुप्रियाताई असतील, आदरणीय साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली तेवीस चोवीस पंचवीस पूर्ण महाराष्ट्रातल्या फ्रंटलच्या बैठका आम्ही घेतलेल्या आहेत. त्यानंतर ह्या बैठका झाल्यानंतर मुंबईची बैठक मी एक घेतलेली आहे. ते सर्व झाल्यानंतर लोकांच्या त्या त्या जिल्ह्यातले प्रश्न, महत्त्वाचे विषय याचा आढावा घेऊन पूर्ण राज्यभर आम्ही दौरे करणार आहोत. त्या राज्यामध्ये संपूर्णतः पक्ष संघटना बांधणे, नवीन जुन्याचा मिलाप करून पक्ष संघटना मजबूत करणे आणि प्राथमिक स्वरूपामध्ये कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी काही सिस्टीम आम्ही केलेल्या आहेत की एखाद्या कार्यकर्त्याची तक्रार असेल राज्याची किंवा कुठल्या अडचणी असतील तर त्याला ताकद देण्याच्या संदर्भातला एक प्रोग्राम आम्ही बसवतोय. तो जर झाला तर डायरेक्ट थेट कार्यकर्त्याची आणि नेत्यांशी संपर्क करण्याचा एक नवीन प्रयोजन आम्ही नियोजित केलेलं आहे, ते करण्यासाठी आम्हाला यश येईल.
सातारा जिल्ह्यात चार मंत्री आहेत, आज नवीन मोठं पद अजून एक साताऱ्यात आलंय, काय नक्की भावना आहे?
सातारा जिल्हा हा नेहमी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये केंद्रबिंदू ठरलेला आहे आणि महाराष्ट्रातला केंद्रबिंदू सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्री चार पक्षांनी दिलेले आहेत. आता अध्यक्षपद माझ्याकडे आलेलं आहे. आता मी माझ्या असलेल्या या पदाचा सातारा जिल्ह्यातल्या लोकांना एकत्रित करून परत एकदा हा सातारा जिल्हा नव्हे तर महाराष्ट्र सुद्धा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीला परत माझा पक्ष सत्तेवर कसा येईल याच्या बाबतीमधला काम करणार आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आगामी काळात आहेत, तर स्वबळावर लढण्याचं काय नियोजन आहे का?
नाही, आत्ता तर सध्याच्या कालावधीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे की जिल्ह्याच्या स्तरावर ज्यांना त्यांना निर्णय देण्याचे अधिकार देणार आहोत. स्थानिक पातळीवरची परिस्थिती बघून आम्ही तसा निर्णय घेणार आहोत. परंतु येत्या काळामध्ये या सातारा जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या निवडणुका लढवताना अन्य माननीय अध्यक्ष सुनीलजी माने हे काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची प्राथमिक चर्चा करतायत. मी पण एकदा दोनदा त्या लोकांशी चर्चा केलेली आहे. त्यांच्यामध्ये सुद्धा काही बदल झालेले आहेत. ते बदल पदाधिकाऱ्यांच्या लक्षात घेऊन प्रथम ते चर्चा करतील, मग मी जिल्हा पातळीवर महाविकास आघाडीच्या माध्यमातून येणाऱ्या सर्व निवडणुका कशा लढवायच्या याच्या संदर्भात आपण निर्णय घेऊ.
पक्ष विलिनीकरणाचा काही प्रस्ताव आहे का?
राज्याच्या पातळीवर हे धोरण, राज्याच्या पातळीवर सुद्धा हेच धोरण राहणार.
राज्य पातळीवर ज्या ज्या ठिकाणी जसं जसं असेल त्या त्या पद्धतीने निर्णय घेण्याचा अधिकार आम्ही खाली तिथल्या तिथल्या नेत्यांना देणार आहोत.
पक्ष विलिनीकरणाचा काही प्रस्ताव आहे का?
असा कुठलाही प्रस्ताव सध्या नाही. माझ्यासमोर एकच प्रस्ताव आहे, तो पक्ष वाढवण्याचा आहे.
साहेब, मराठी आणि हिंदीचा सक्तीच्या विरोधात दोन्ही पक्ष वारंवार.
असं आहे की राज्यातल्या जनतेने विरोध केल्यानंतर सुद्धा राज्याचे मुख्यमंत्री अट्टहास का करतात मला माहीत नाही. त्रिभाषिक आम्ही हे लागूच करणार अशा प्रकारचा जर अशा प्रकारे जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्रातली जनता एकत्र येईल. आम्ही हिंदी भाषिकला कोणी विरोधच केला नाही. हिंदी भाषिक पाचवी नंतर आहेत ना, पण पहिलीपासून केलीच पाहिजे. हा जो अट्टहास आहे तो चुकीचा आहे. प्रत्येक राज्यामध्ये मातृभाषेला प्र-, आपण प्रमाण मानतो. मग चेन्नईला तसंच प्रमाणे झालेलं आहे. एवढंच कशाला, परवाच्या दिवशी पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींनी सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन केलेलं आहे. राज्यामध्ये आता या संदर्भामध्ये राजकीय डोळा निवडणुकीचा समोर ठेवून मुंबई महानगरपालिका काही अशा प्रकारचा निर्णय घेण्याचा प्रयत्न होणं खरं तर महाराष्ट्रातल्या एकसंघतेला दुभाजण्याचा प्रयत्न होता असं माझं मत आहे.
हिंदी भाषिक आणि हे जे आहेत परप्रांतीय, हे जे दादागिरी करतायत मराठी माणसांवरती, तर त्याच्यावरती काय विषय?
नाही, मला वाटतं की दादागिरी काय होणार नाही आणि मराठी माणूस महाराष्ट्र सर्व धर्मांनाही बरोबर घेऊन जाणारा महाराष्ट्र आहे. मराठी माणसाने नेहमी मोठेपणा दाखवलेला आहे. माझ्या माहितीप्रमाणे आम्ही पक्ष जे आहेत हेच खरं म्हटलं तर समाजामध्ये दरी पाडण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याच्या पद्धतीने काही कार्यकर्त्यांना बोलायला लावतात की तुम्ही अशा प्रकारची भाषा वापरा म्हणजे समाजामध्ये दुहेल. आता महाराष्ट्राच्या वक्तृत्वाबद्दल परराज्यातला असलेला खासदार जर सातत्याने आव्हान महाराष्ट्राला देत असेल तर महाराष्ट्र कसा खपून घेईल? आणि हे जाणीवपूर्वक होते असं मला वाटतंय.
सातत्याने शहरांची नावं बदलली जातात. आता इस्लामपूरचं पण ईश्वरपूर करण्याचं हे झालंय, तर त्याला.
पहिलं नाव बदलण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे, परंतु नावाच्या पेक्षा सामान्य माणसाचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. परंतु सामान्य मानव, शेतकरी असेल, युवक असेल, सर्व समाजाची माणसं असतील, त्यांच्याकडे लक्ष देण्याऐवजी त्यांचं लक्ष दुसरीकडे कसं फिरवायचं असा प्रयत्न चालू आहे असं माझं म्हणणं आहे.
सध्या लाडक्या बहिणीचे ऐंशी हजार अर्ज आहेत ते रद्द झाले आहेत.
विधान विधान ऐका.
ऐंशी हजार अर्ज आहेत ते लाडक्या बहिणीचे सध्या रद्द करण्यात आले सरकारच्या माध्यमातून.
अजून बरेच रद्द होणार आहे.
साहेब,
जी योजना जाहीर दिली निवडणुकीला, आता तिथे कट लावण्याचा प्रयत्न होतोय.
साहेब.
एवढंच नव्हे तर मागासवर्गीयांचा निधी वळवला, सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवला, योग्य नाही.
साहेब, दारूची लायसन परवानगी द्यायचं चालू आहे शासनाचं.
खरं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये आर्थिक अडचण आलेली आहे. छप्पन हजार कोटीचा सप्लिमेंटरी बजेट आलंय. आता ते साडेआठ लाख कोटी आपला कर्ज झालेला आहे. आता हे सरकार दारूची दुकानं देऊन, दारूचा महापूर करून महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा कर आकारणी करून सरकार जर राज्य चालवत असेल तर याचा कर दुर्दैव नाही. आम्ही परवाच्या दिवशी अधिवेशनामध्ये हा विषय मांडला. तीनशे सत्तावन्न काहीतरी दारूची नवीन परमिट देण्याच्या बाबतीत मला निर्णय होतोय, पण मला वाटतं त्याला विरोध सुद्धा होतोय. परवाच्या दिवशी आषाढी एकादशी झाली, पंढरीची वारी करणाऱ्यांना सुबुद्धी द्यावी एवढीच पांडुरंगाकडे माझी प्रार्थना.
शेवटचा प्रश्न साहेब, की आता आधी पावसाळ्या अधिवेशनामध्ये विकासाचे शेतकऱ्यांच्या विषयी कोणते प्रश्न मांडले गेले, फक्त भांडणच बघायला भेटले, याबद्दल आपलं काय मत आहे?
नाही, यावेळेला आम्ही शेतकऱ्यांचे प्रचंड प्रश्न मांडले. विशेषतः सातारा जिल्ह्यातल्या असो, राज्याच्या शेतकऱ्यांचा अवकाळी पाऊस झाल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर करावा, पूर्ण कर्जमाफी माफ व्हावी, सरकारने दिलेल्या आश्वासनाची पूर्तता व्हावी, वेगवेगळ्या प्रकारच्या पिकाला जो काही त्या ठिकाणी भाव मिळत नाही त्याच्याबद्दल आणि विशेषतः विजेच्या बद्दल आम्ही आवाज उठवला, पण उत्तर शून्य आलेलं आहे.
Thank you Saheb.